नमस्कार. रुग्णसेवा परमो धर्म हे व्रत अंगीकारणारे, आपल्या निरोगी व सुदृढ स्वास्थ्यासाठी प्रयत्नशील असणारे कार्यसमर्पित व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर. एक जुलै हा दिवस अशाच निष्काम कर्मयोगी डॉक्टरांच्या कार्यकारणभावाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी राष्ट्रीय डॉक्टर दिन म्हणून साजरा करण्यात येतो. पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री, वैद्यकीय सेवेसोबतच शिक्षण, राजकारण, समाजकारण अशा विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या डॉक्टर बिधानचंद्र तथा बी सी रॉय यांच्या जन्म व स्मृती दिनानिमित्त हा दिवस साजरा होतो. यानिमित्ताने आमच्या आबासाहेब अत्रे दिनप्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या मराठी शाळेतील सहावीत शिकणाऱ्या मुलांनी आपल्या निरोगी आयुष्यासाठी मार्गदर्शन करणाऱ्या दी रास्तापेठ एज्युकेशन सोसायटीच्या सर्व मुलांच्या वतीने रास्तापेठेतील धन्वंतरी रुग्णालयाचे प्रमुख अस्थिशल्य विशारद डॉक्टर मनीष कुलकर्णी सर यांना स्वतः लिहिलेली शुभेच्छापत्रे व पुस्तक भेट देऊन कृतज्ञता व्यक्त केली. याप्रसंगी रुग्णालयातील अन्य तज्ज्ञ डॉक्टर यांनाही डॉक्टर दिनाच्या शुभेच्छा दिल्या. डॉक्टर मनीष कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांना निरोगी आयुष्यासाठी दैनंदिन आयुष्यातील व्यायामाचे महत्त्व तसेच आदर्श दिनचर्या कशी असावी याचे मार्गदर्शन केले. यानिमित्ताने सर्व डॉक्टरांना आमच्यातर्फे राष्ट्रीय डॉक्टर दिनाच्या शुभेच्छा.
इयत्ता सातवी शिकते. दरवर्षी एक जुलै रोजी डॉक्टर दिन साजरा केला जातो. हा दिवस पहिल्यांदा एकोणीसशे एक्याण्णवमध्ये साजरा करण्यात आला. तेव्हापासून हा दरवर्षी एक जुलै रोजी साजरा केला जातो. बंगालचे माजी माजी मुख्यमंत्री डॉक्टर बी सी रॉय यांच्या सन्मानार्थ हा दिवस प्रथमच साजरा करण्यात आला. बी सी रॉय यांचा जन्म एक जुलै अठराशे ब्याऐंशी रोजी झाला होता.
डॉक्टर्स व्हावं आणि आमच्या इथं यावं, रुग्णांची सेवा करावी.